हे बघ सावित्री तुम्हाला लग्नाच्या मी काय करू अग सावित्री इतर भूतबादा हे भूतबादा काय भूतबादा माझ्या लेकराला भूतारी सपटलंय नाही असं होऊच शकत नाही आपले आता रडत बसू नकोस वेळ माय घालू नकोस आपल्या बाबा आले उपाय ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा ते विस्तार सांगत आपले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा

मी माझ्या ते करेन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काय करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटते तेवढं पैसे दे पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगारा दिवसातलं दोन वेळेस लावत जा बाला बाबा अगं बाई ह्याचा अजून कस काही ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही अगं किती तो तुला किती सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझा ऐकू नकोस अहो ऐका ना चिरू नका जरा बघा ना हातात घेऊन याचा ताप कायच कमी नाही झाला जरा बघा ना याला काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात अशा वेळेस आईचा आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या अत्र प्रसूती करताना लाज वाटते कसं वाटतं ते त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसूती अभ्याचं अंक तव्हासारखं दापलंय अशी कशी लपले असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर दोन वाटतं ना हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारे लावते दोस्कर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा उठ ना बाळा उठ उघड हे बघ उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला अगं बाई मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीचा गोल फिरतो अगं सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही पृथ्वी सूर्यामोती फिरते समजलं तू मला सारखं सारखं काय झालं या समाजाला घाबरलंस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कोणी काही दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग करू कॉंग्रॅच्युलेशन किपीटप महिलांचा सन्मान आण तुम्ही आज माझ्या हातात ही डॉक्टर की ची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी सणाची चावी आहे त्याच्यावर आजपर्यंत